फायनली मला पण लागला आहे. हा बघा, एक नंबर आहे. हा बघा, साईज बघा कसली आहे. तर दादा आज काय ऐकत ना आपला, परत एकदा काढला नाही काहीतरी.
मोठा या.
म्हणतोय मोठा आहे मासा.
नाही नाही, गेला. आज कुठे गेला? कुठे गेला रे? कुठे गेला?
हा हा जो मस्तच काढला नाही.
मोठा आहे, मोठा आहे.
हा बघा मित्रांनो केवढा आहे. असं छोटं दिसतात पण मोठं मासा आहे ते. हे बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपली आजची व्हिडिओ आहे, ती व्हिडिओ शूट करण्यासाठी मला 3-4 दिवस गेले. मी गेले 3-4 दिवस माशांना जातोय, पण मासे काय आपल्याला गावत नव्हते. पण शेवटी आज मी दादाला फोन केला माझ्या, म्हणते आज माशांना जाऊया काय. आणि दादानं स्पेशल सुट्टी घेतली होती, आज आणि उद्या 2 दिवस सुट्टी घेतली होती. दादा म्हटलं जाऊया आणि बघूया. आणि आज आपला नशीब एवढा फुलला आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा तुम्ही. तर आज आपण चाललो माशांना स्पेशल धरणावरती. तर मी बोललो होतो तुम्हाला मागच्या व्हिडिओत आपण जाणार आहोत धरणावर, आणि आपला दादा आलाय सोबत, तर आपण चाललो आता माशांना. तर वातावरण बघा एक नंबर आहे. आपण काहीच वेळात पोहोचू. आणि हा इथला आपेडा फाटाचा इथला पूल, हा बघा ढग बघा असं वाटतं खाली उतरले आहेत. आणि ही नदी जगबुडी. हा शॉर्टकट आहे शिरवलीत जायचा सुतारवाडीतून. आणि वातावरण एक नंबर आहे. ओ हा इकडनं सरळ जाईल, इकडं नको घालूस. हा इकडे इकडच. आणि हा आपला पूल आहे, नवीन रोड झाला इकडनं. पहिला तिकडनं सरळ होता, आता एवढा वाळसा मारून यायला लागतोय. मस्त वातावरण आहे. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर हे बघा आलं आहे शिरवलीचा गावदेवी मंदिर आहे. हे बघा, आणि वातावरण पण भारी आहे, एकदम झकास वातावरण. आणि मराठी शाळा शिरवलीतली. आम्ही खास धरण्यातनं एवढ्या लांब येतो मासे पकडायला. मस्त लागतात मासे मोठे मोठे, पण नशिबात असायला पाहिजे तर भेटतायत, नाही तर कायम नशीब आमचा काळा असतोय. तर इथं लावलेली आहे गाडी, तर जायचं आपल्याला धरणावरती. घरं पण बघा एक नंबर आहेत ही घरं. आणि हा बघा धरण इथं खाली. तर दादा आपला चाललाय पुढं आणि मी चाललोय मागणं. मला पण एवढा काय माहिती नव्हता इकडे, ह्याने शिकवली इकडे यायला. मस्त बेकार मासे पकडतात हे, बेकार मोठे मोठे.
दोन पावलावर आहे धरण. इकडची माणसं जो लकी आहेत, त्यांना कुठं जाय नको. माझा जर घर असताना धरण आटवलं असतं, मासं पकडून धरण एक मासा दिला नसता कोणाला बाहेरच्याला पकडून, सगळं मीच पकडलं असतं. आणि ते एक विहीर आहे, हे बघा. फायनली आपण आलो आता धरणावरती. एक नंबर. हम्म? साप नाही जागा. मी बसीन, मला काय, आपल्याला एवढा काय जमत नाही. तर दादा आपला इथनं टाकणार आहे. मस्त झाड आहे सावलीला आणि मी इथनं टाकणार आहे. तर बघूया आपल्याला आज काय लागतोय काय. तर भावानं आपल्या काहीतरी काढला नाही, लागलाय भावाला. हा बघा, म्हटलं काय दादा is on fire असतोय कधी पण. ह्याला बोलतात नशीब. हा बघा, हा बघा, दादा काढला नाही मासा, वर काढायचं ये तर इकडे ये. हा बघा, आहे ना तोड आहे. सो एक नंबर मासा लागलाय. ह्याला म्हणतात चिलापी मासा. मस्त साईज आहे पण एक नंबर. चला आपला पण बघू आपल्याला लागतायत काय. आमचा नशीब जायचा कदा काला असतोय. हा बघा, गल पण जो अडकला इथं ज्या आईचा घो. बराच वेळ झाला, अर्धा तास झाला तरी काय मला काय हालचाल नाही. इकडे दादा आहे. हा बघा, काय माहित आपल्याला कधी लागतील. हा बघा मित्रांनो, हा बघा तंबू सोडायला लागलाय मासा. 100% काहीतरी आहे. हाय हाय हाय,
मोठा आहे, मोठा आहे.
फायनली मला पण लागला आहे. हा बघा, एक नंबर आहे. हा बघा साईज बघा कसली आहे. आणि त्या अर्ध्या तासान लागलाय मासा, अर्ध्या तासान जास्त दादा नंतर. तर दादाने अजून एक वाढला नाही. एक नंबर काम. हा बघा,
गेला की काय?
हाय हाय हाय, असा काय बोलू नकोस.
गेला.
वडतोय वडतोय वडतोय. हा बघा,
किती पाहिजे?
बारका आहे जरा पण हाय, मस्त आहे. हातात घेऊन दाखव, हातात दाखवलं समजतो केवढा आहे तो मासा.
हा हा दुसरा मासा काढला ना दादा, एक नंबर मजबूत अडकलाय. हा बघा दादा ऑन फायर आहे. दादाला लागला म्हणजे मला पण एक लागणार 100%. आणि आपण आज आपल्या जागेवर, ही आपली जागा आहे, ही दादाची जागा आहे. बराच वेळ झाला, जवळजवळ 1-1.5 तास झाला आहे, आम्ही अजून मासेच पकडत आहोत. मासे काय लागत नाहीत पाहिजे तसं. आता एक 3 मासे झाले, दादाला 2 आणि मला एक लागला आहे. तुम्ही ठेवलाय पिशवीत. शेवटला दाखवू आपण किती गावलेत ते. आणि हे बघ, आम्ही बारके मासे पकडलेत कुत्र्याला माझ्या. हा दादा असं ऐकत नाही, तिसरा मासा पण लागलाय. हा बघा,
हो, पांढरा कसा येतो बघ.
दिसला दिसला. हा बघा, तिसरा मासा काढला नाही दादा. हा बघा, नाद नाही करायचा. हा काल्या काढला नाही, काल्या. मगाचा पांढरा होता, काला काढला नाही. हातात धर, हातात धर. हा जाऊ दे, जाऊ, बेकार बेकार. दादा जो ऐकत नाही, ऑन फायर आहे दादा. असं जण 5-6 काढ. हा बघा केवढा थांब, साईज बघ एक नंबर आहे. असा हा हातावर ठेवून दाखव ना, असा आहे, असं पकड आणि दाखव. असं नको ठेवू. याला असं खातात का मस्करी करतायत. तर गल काढताना सावकाश काढत जा, चुकून हातात घुपला बिपला तर भारी पडतोय. ह्याच्या बघा मस्त माशाचाच अडकलाय. बेकार अडकलाय. हे असं दाखव थांबा. साईज बघा केवढी आहे त्याचा हात. आणि हा बघा, हा बघा केवढा आहे. ओके, तर दादा ऐकत नाही आणि आमचे दिवस काय देतील काय माहीत. दादान 3 काढला नाहीत लगातार, झपझप 2 काढला नाहीत. ते बघा आपल्याला टिचके जात आहेत. मग काय अजून काय आपल्याला मासे लागत नाहीत. बराच वेळ झाला, एकच मासा लागलाय. दादान 3 पकडला नाहीत. हा बघा दादा आपल्या इकडेच आहे. आणि हा बघा इथं साप आला होता, गेला. वातावरण मस्त आहे, पाणी पण मस्त आहे, मासं काय लागत नाहीत.
मासे जेवायला गेले.
सो आम्ही वाट बघतोय माशांचीच, पण मासं काय बघू लागतील अजून.
Lunch time.
समुद्रात जो भारी मासे लागतात नाही,
हो, फिशिंग रॉड पाहिजे त्याला.
कसलं जो मोठं मोठं लागतात.
ते फिशिंग रॉड असतात.
आपल्या पण गळाला लागतील.
पण तेवढा काळ घाल बघायला फिशिंग रॉड परवडतो की. फिशिंग रॉडला काय ते गलवत बसत नाही ते.
माहिती आहे, पण भारी जायचं आहे तो एक दिवस समुद्रावर.
फिशिंग रॉड घेतलास ना, टाकती बाहेर काढती, बस, बाकी काय नाही बस.
तर दादा आज काय ऐकत ना आपला, परत एकदा काढला नाही काहीतरी.
मोठा या.
म्हणतोय मोठा आहे मासा.
नाही नाही, गेला आज. कुठे गेला? कुठे गेला रे? कुठे गेला?
हा हा जो मस्तच काढला नाही.
मोठा आहे, मोठा आहे. नशीब बरा आला बोलवली.
श्रादा
गेला बघ, गेला असता.
एक नंबर साईज आहे ही पण.
नसतंय सुटलं.
असा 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 हातावर पकडून असा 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 असा.
थांब जरा.
हा हा बघा मित्रांनो केवढा आहे. असं छोटं दिसतात पण मोठं मासा आहे ते. हे बघा एक नंबर. हा तिसरा का चौथा?
चौथा.
चौथा. दादा चार पकडल्यानंतर तरी आपली एक गाडी अडकली. ते नशिबात असतो तेवढा भेटतोय, तर मोर ते दादा असतो पकडतोय, आम्ही खुश आहो. एक मजा वेगळी असते मासं लागले की. आणि पावसाचं वातावरण झालं आहे. हे बघा ही माझी कमाई. हा एक बारीक मांजरा आणि कुत्र्याने घातली आहेत. आणि हे आपला मासा ह्याच्यात आहे. बघा तर शेवटला दाखवू आपण किती गावलेत ते एकदम. चला दुसरा एकदा ट्राय करूया गल टाकून. तर पावसाने केला नाही एंट्री. मी आता गप्प बसते, मला काही मासे लागत नाही. आता बारीक मासे पकडतोय. हा घातलाय गल बारीक. हा बघा काठीला बांधलाय. तर बारीक मासे पकडायचं आपण, मोठं मासे काय आपल्याला छापायचं नाही. तर चला, तर फायनली आम्ही आता ही जागा सोडली इथली. हे बघा, तर आता दुसऱ्या जागेवर चाललो. आता कंटाळा आला, काय मासं लागत नाही. दादांनी 4 पकडला नाहीत आणि मी एक, टोटल 5 मासं पकडलो. आपण दुसऱ्या जागेवर चाललो. बघा मस्त हिरवी झाडे बिडे आहे, पद्धतशीर वातावरण. तर आता आपण दुसऱ्या जागेवर चाललोय. बघा दादा आलाय गाडी घेऊन.
काय
राहिलो काय ना पायटांडे खाली. कुठं जायचं डायरेक्ट बंगले कुठं डायरेक्ट कुठं जायचं ना असं बंगला इकडे पायटांडी इथं आहे रे.
बंगल्यावर जायचं ना?
पायटांडी पाहिजे तुला इथली?
कुठली पायटांडू?
अरे इथं पायटांडी म्हणजे तोच रे मी बोलत होती जागा.
पायटांडू काय भेटणार तुला
तो बंगला, तो बंगला, तो बंगल्या तो तिथं गेला नाहीस कधी म्हणजे?
बंगल्यावर ना? तुला?
हा इथं बाजूला रस्ता गेला होता बघ.
अरे बा, तिथं काय खाली उतरून त्या इकडे यायला लागतो बंगल्याकडं. इकडे बंगल्यावर तिथं.
तर आता जे आपण जागेवर जातो ना ती जागा तर एक नंबर आहे. म्हणजे तिथला व्ह्यू आहे ना, व्ह्यू एक नंबर आहे. इथले घरं पण बघ असले एक नंबर घर आहेत.
हा सगळी घरं बंद असतात.
पण ह्या घरातनं कोण राहत नाही, सगळे घर बंद आहेत, लॉक लागलेत.
पावसाचं आगमन झालेलं आहे.
पाऊस दिसतोय, पावसान केला नाही एंट्री. बारीक बारीक.
किती वास येतो ना तुला?
हो, इथनं जायला लागतो त्या गावातनं पहिला, इथनंच ना जायला लागतो.
सगळे इथे राहत होते.
घरं बाग असली आहेत, मस्त आहेत घरं.
वरती फिनिशिंगला वाट लागला.
हा बघ, हा घर बघ असला एक नंबर आहे,
मित्राला घ्या.
स्वप्नपूर्ती.
मित्राला म्हणजे
हा काय?
असं तुला घर बांधलं.
तर आता आपण आलो बंगल्यावरती. भरपूर एक नंबर जागा इकडची शिरवली इथली. मला तर एक नंबर वाटते. आम्ही दरवर्षी येतो इकडे माशाना. मस्त कौलारू घरं बिरं आहेत, गवत आहे मारणाचा. तर हा बघा, हा धरण लागला, आता बंगला येईल. हा बघा, बघा तुम्ही, एक नंबर वाटेल तुम्हाला पण जागा ही. हे बघा, मस्त धरणाच्याच बाजूला हे आहे.
काय काय कोण राहत नाही ना.
हा नाही कोण राहत, सदान कदा बंद असतोय. फायनली आपण आलोय. हे बघा कसला घर आहे, एकदम बंगला आणि समोर धरण. माझं जर घर असतं तर नुसता उठसूट नुसतं गल टाकून ठेवलं असतं. हा बघा, एक नंबर. तर आपल्याला इथं मासे पकडायचे आता. हा बघा कसा आहे, एक नंबर ठिकाण आहे. चला मासे पकडायला. हा बघा, बंगला बोलतात त्याला, बंगला. दादा आलाय आपला. चला आता गळ टाकूया. तर फायनली आपण आता दुसऱ्या जागेत चाललो. तिथं काय आम्हाला एक पण मासा गावला नाही, तर आपण दुसऱ्या जागेवर जाऊया. सोय तर झाली आमची, तशी काही इच्छा येत नाही. <laughs> आहे बघा, आता दुसऱ्या जागेवर चाललो. आणि आपली व्हिडिओ कुठपर्यंत जाते नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजची व्हिडिओ भारीच आहे. हे बघा, आता आपल्याला ह्या जागेवर यायचं आहे.
तो हिजा बोलत होतो यायचा आपल्याला मागाशी.
नवीन झाला असेल.
हां.
नवीन झाला असेल. मी इथे आलो कधी पाकडी नव्हती रे.
अरे अजून पाणी कमी होतो ना, एक नंबर. तर हे बघा, मासे बिशे पकडायला लावले नाही टॉपा इपा. चला मासं पकडूया आपण. तर फायनली दादा आज पाचवा मासा काढला ना आपला. हा बघा, पद्धतशीर काम.
मोठा आहे बघ.
हे बघा, आईच्या गावात मस्त सीन होता रे. हा बघा, असं एक नंबर, एक नंबर साईज आहे. हा पण मस्त आहे. हातात ठेवून दाखव जरा केवढा आहे.
बाईक आली वाट लागली.
कपडे धुवायला. असं असं मागासारखं हातावर ठेव. हा बघा केवढा आहे, हा पण मोठा आहे मस्तपैकी. तर दादाची आज दिवाळी आहे, पाहू शकताय. बघा तर आपली पूर्ण व्हिडिओ आणि वातावरण बघा एक नंबर आहे.
हे जर करतोस का रे?
त्यामुळं
सोडतोस ही पिशवी.
तर फायनली मी आता निघालो आहे. व्हिडिओ करायला एवढा काय भेटला नाही, कारण की आम्ही दोघंच होते आणि दोघं पण मासं पकडत होते. हा बघ आपला दादा पुढं आहे आणि मी चालले त्याच्या मागणं. त्या घरात जाऊन दाखवतो तुम्हाला किती काय मासे गावलेत ते. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल तर.
काय रे?
हां, वातावरण एक नंबर आहे ना मंडळी. हा बघा, आणि घरं पण एक नंबर आहेत, त्यात एक नंबर वाटतोय. तर मला एक मासा भेटलाय, दादाला 4 का 5 वडलेस? 5. दादाला 5. दादाचकडे आज कोणतरी पाहुणे येणार आहेत, सगळी पाहुणे खुश होणार आहेत. आज मासं पण घाबरतील पहिले ते. तुम्हाला पण दाखवतो किती गावलेत ते आपल्याला. चला घरी.
चालतंय, तुम्ही ऐकून घ्या रे.
तर फायनली आपण निघालोय. मस्त म्हैशी आणि वातावरण मग कसलं वाटतं एक नंबर. तर हे बघा लाल परी जाता दिसते आपल्याला. हे बघा वातावरण तर एक नंबर झालं इकडचा आणि रस्ते आहेत खराब. हा बघा.
हो. ते ती पण म्हाताऱ्याला कॉल
हम्म?
म्हाताऱ्याला वगैरे कॉल
नाही काय माहित नाही.
ते काठी कशाला घेतली जेवायला?
अरे भाऊ तर मस्त गेलाय. तर आज रात्री आपण जाणार आहोत खेकड्या ना. खेकड्यांचा ब्लॉग पण आपण बनवू 100%. मुंबईतनं मित्र आलाय खास. तर आपण आले आपेड्याच्या पुलावर. आता हा बघा आपेड्याचा पूल दाखवतो तुम्हाला.
हा बघा, हा आपेडा फाट्याच्या पुढे लागतोय पूल, जगबुडंदीला नदी जाते ही पण. एक नंबर वातावरण वाटतंय हा बघा. हे बघा, फायनली आपण आलो शिंदेवाडीत आता आपल्या वाडीत. काही सेकंदात आपण आपल्या घरी पोहोचू. आज खूप भारी वाटते की आज आपल्याला मासे भेटले आणि पोरं आलेत सगळे खेळायला. इकडे सगळी पोरं खेळतायत. दाखवतो फायनल तुम्हाला आज आपल्याला किती मासे गावलेत ते. हे बघा, लाईनीत लाव पद्धतशीर. हा मी पकडलाय आणि हे पाच ह्यांनी पकडला नाही. दादा ऑन फायर होता दादा आपला. हे बघा, तर हे बघा, हे आपल्या कुत्र्या मांजरासाठी मासे पकडलेले एवढे मी स्पेशल त्यांच्यासाठी. तर आपली व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.